हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी दुधी भोपळ्याचे सूप बनवणार आहे. अतिशय पौष्टिक, चविष्ट, आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असं दुधी भोपळ्याचं सूप असणार आहे. मी ताजा कोवळा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 व्यक्तींना पुरेल इतका कट करून घ्यायचा आणि त्यावर डाग असतील तर काढून टाकायचे आहे. आणि आता भोपळ्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. ताजा कोवळा असल्याने सालीसहित आणि मधल्या भागासहित कट करून घ्यायचा आहे. जर भोपळा मोठा आणि कडक असेल तर मधला भाग काढून टाकायचा, जो कापसासारखा असतो तो. पातेल्यात जर भोपळा शिजवायचा असेल तर बारीक फोडी करायच्या, म्हणजे लवकर शिजला जातो. मी कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यासाठी स्टीलच्या डब्यात फोडी घालून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि कुकरमध्ये डब्बा ठेवून 2 ते 3 शिट्ट्या देऊन भोपळा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कोवळा भोपळा असल्याने शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजला जातो. आता हा कोमट होऊ द्यायचा आणि नंतरच तो मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे पोटभरीचं सूप तयार होतं. आणि नाही घातलं तरी हे सूप चांगलंच होतं. मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये अगदी थोडंसंच तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं. एक हिरवी मिरची घालायची आहे. 4 ते 5 पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा. थोडंसं अद्रक घालायचं आहे. हिंग घालायचा थोडासा आणि 1 मिनिट परतून यामध्ये दुधीची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामध्ये अजून पाणी घालायचे. घट्ट पातळ बघून पाणी घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे सूप 2 ते 3 मिनिटे चांगलं उकळू द्यायचं आहे. थोडीशी कुटून घेतलेली मिरपूड घालायची.
खूप छान चव येते. मी फक्त दुधी भोपळाच सूपसाठी घेतलेला आहे यामध्ये आणि दुसरं काही घालायची गरज नाही. कांदा, टोमॅटो वगैरे जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, परंतु याच्या चवीसहितच हे सूप छान लागतं, भोपळ्याच्या चवीसहितच. 2 ते 3 मिनिटे सूप चांगलं उकळून घेतलेलं आहे. गरमागरम पौष्टिक आणि चविष्ट असं सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं परफेक्ट सूप आपलं तयार झालेलं आहे. आणि यामध्ये वरतून थोडंसं साजूक तूप घालायचं, त्यामुळे सूप अजून चविष्ट होतं आणि पौष्टिक होतं, खूप छान लागतं. आणि हे सूप गरमागरम प्यायला घ्यायचं, खूप छान लागतं. दुधी भोपळा आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे, नक्कीच ट्राय करा. तुम्हाला आजची सूपची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.